New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील आगामी गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद या दोन महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष दक्षता घेतली जात आहे. त्याचाच भाग म्हणून शुक्रवारी सायंकाळी पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील प्रमुख मार्गावर संचलन रूट मार्च पार पाडण्यात आला. शहरात लवकरच गणेश उत्सवाला सुरुवात होत असून त्याच काळात ईद ए मिलादचा उत्सव साजरा होणार आहे. धार्मिक उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा सहभाग असतो. गर्दीमुळे कायदा व सुव्यवस्थेच्या अडचणी निर्माण होऊ नयेत तसेच शांतता व सलोखा अबाधित राहावा यासाठी पोलीस दलाने पूर्वतयारीचा भाग म्हणून हे संचलन केलं. छत्रपती राजर्षी शाहू महाराज पुतळा येथून या संचलनाची सुरुवात झाली व झेंडा चौकापर्यंत प्रमुख मार्गावरून भव्य मार्च काढण्यात आला. या संचलनात पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्यासह पोलीस निरीक्षक दिलीप पवार, महेश चव्हाण, सचिन सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार तसेच इचलकरंजी शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. संचलनावेळी पोलिसांचा शिस्तबद्ध ताफा, पायदळ मार्च व सज्जता नागरिकांना दिसून आली. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना बळकट झाली असून पोलीस प्रशासनाच्या तयारीबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले. दोन्ही सण शांततेत आणि उत्साहात साजरे होण्यासाठी नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले.